सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
त्यांचा माझा अगदी जवळचे संबंध आहेत. शशिकांत शिंदे साहेब सुद्धा जावलीचे आहेत, म्हणजे कधी ते सोयीनुसार जावलीचे होतात, कधी वाशीचे होतात, कधी लासुर्ण्याचे होतात, तर कधी सातारकर होतात, कधी कोरेगावकर होतात. तो त्यांचा भाग झाला. मात्र जबाबदारीचं भान ठेवून तुम्हाला सांगतो, दोन हजार सात साली मी त्यावेळेला पॅन्थर सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होतो. साहेब, दोन हजार सात साली जावली तालुक्यातलं मामुर्डी नावाचं गाव आहे, त्या मामुर्डी गावामध्ये अश्वरूढ शिवरायांचा पुतळा आहे. गावातला भ्रष्टाचार बाहेर काढला जातोय, तिथला स्थानिक ग्रामपंचायत सदस्य मराठा समाजाचा तो गावातला भ्रष्टाचार बाहेर काढतोय, माहिती अधिकार टाकतोय, म्हणून त्या मामुर्डी गावामध्ये शशिकांत शिंदे साहेबांनी श्रीमंत छत्रपती शिवे शिवाजी राजे भोसले जे आमचा आराध्य दैवत आहे, शिवरायांची पुतळा विटंबना घडवून आणलेली होती, हे जबाबदारीने सांगतोय तुम्हाला. ज्या शिवाजी महाराजांची पुतळा विटंबना शशिकांत शिंदे साहेबांनी घडवून आणली, रामाला फक्त चौदा वर्ष संन्यास घ्यावा लागला होता, आम्ही सोळा वर्ष संन्यास भोगला, आठ वर्ष तालु तालुका कोर्टामध्ये केस चालली, आठ वर्ष डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये केस चालली, दोन्ही बाजूचा निकाल नील लागला. त्या प्रकरणामध्ये Sanjay Gade आपल्याला डोईजोड होतोय, आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता डोईजोड होतोय. मी पत्रकार म्हणून त्या ठिकाणी गेलो असता शशिकांत शिंदे साहेबांनी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून, त्यावेळेला गृहमंत्री आर आर आबा होते, आर आर आबांच्या कार्यालयातून फोन करून त्या शिवाजी महाराजांच्या पुतळा विटंबनेमध्ये मला सह आरोपी केलेलं होतं, हे आपल्याला आठवण करून देतो. म्हणजे हा माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी खावडीचं प्रकरण असं जातीय दंगली घडवणार, खावडीचं प्रकरण सुद्धा शशिकांत शिंदेनीच घडवलं होतं. हा माणूस स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो, कारण दोन हजार सात साली शिवाजी महाराजांची पुतळा विटंबना शशिकांत शिंदेनी घडवून आणली, त्याच्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून या इलेक्शनला शशिकांत शिंदे सपाटून पडणार हा माझा शब्द आहे आणि Sanjay Gade निवडून येणार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय सरचिटणीस सन्माननीय Dr Rajendra Gavai साहेब यांचं अचानकच आगमन झालं आणि उद्या सांगलीचा उमेदवाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांना सांगलीला जाणं गरजेचं असल्यामुळे तुम्हा पत्रकारांना अचानकच फोन करून मी त्रास दिला आणि पत्रकार परिषदेचं नियोजन केलं. साहेबांना आपल्यासोबत काही संवाद साधायचा आहे, कारण आपल्या सगळ्यांना ज्ञात आहेच, सातारा जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये पुरस्कृत उमेदवार म्हणून मी स्वतः निवडणूक लढवतोय.
एकूण सोळा उमेदवार आहेत, पण सोळा उमेदवारांपैकी एक दोन तीन अधिकृत उमेदवार सोडले तर इतर लोकांची प्रचारामध्ये किती आघाडी किती नाही हे मी सांगणं योग्य ठरणार नाही किंवा संयुक्तिक वाटणार नाही. रासू गवई साहेबांच्या नंतर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आमचे नेते Dr Rajendra Gavai साहेब सहज राष्ट्रीय अध्यक्ष झाले असते, मात्र त्यांनी स्वतःहून नकार दिला की घराणेशाही नको आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षामध्ये घराणेशाही नको आहे, म्हणून राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांनी नाकारलं आणि राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून काम करतात. राष्ट्रीय अध्यक्ष कर्नाटकचे माजी आमदार एम राजेंद्र साहेब आहेत आणि एवढा फार मोठा वरद असता मला लाभल्यामुळं निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि निवडणुकीचा माहोल आपण सगळेजण बघत आहात. साहेबांना अचानक इकडे यावं लागलं. आपल्याशी काय संवाद साधू इच्छितात साहेब, आपल्याशी संवाद साधत असताना आपल्याला काय प्रश्न विचारायचे असतील तर प्रश्न विचारावेत आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करावी अशी मी विनंती आपल्याला करतो साहेब.
आजची पत्रकार परिषद आहे ही तरी किमान आपण उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये छापावी अशा प्रकारची विनंती मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय सरचिटणीस या नात्याने करतोय. आपल्याला जे काही प्रश्न पहिले विचारायचे असेल ते प्रश्न आपण विचारा, त्याच्यानंतर मग मी माझं सहसा प्रास्ताविक पहिले दिलं जातं, मी नंतर देईन. पहिले आपल्या प्रश्नांचा भडीमार होऊ द्या.
तुतारी घेतलेला माणूस आणि तुतारी याचा बेनिफिट मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
बेनिफिटचा प्रश्नच उरत नाही, प्रश्नच उरत नाही. Sanjay Gade साहेब यांचं काम अनेक दिवसापासून सुरू आहे, केवळ फॉर्म भरल्यानंतर काम सुरू नाही आहे. तेव्हा तुतारीपेक्षा गाडे साहेबांचा जो फोटो तुतारीचा समोर आहे तोच आकर्षित तोच आकर्षण राहणार आहे आणि त्या फोटोला बघूनच लोक मतदान देणार आहे. आणखी काही प्रश्न?
एबी फॉर्मचा विषय.
हा, एबी फॉर्मचा विषय आहे आणि फार बरंच आपण तो प्रश्न, आम्ही एक उमेदवार अमरावतीला उभे केला. घराणेशाहीबद्दल आत्ताच Sanjay Gade साहेब बोलले. अमरावतीला सुद्धा परंपरागत कवी परिवार उभा राहतो, सामान्य व्यक्तीला संधी मिळत नाही, म्हणून एक सामान्य व्यक्ती अमरावती जिल्ह्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अध्यक्ष यांना उमेदवारी दिली. नुसतं उमेदवारीच दिली नाही तर पूर्ण झोकून दिलं, जसं काय मी स्वतःच उभा आहे. त्याच दरम्यान Sanjay Gade साहेब यांना एबी फॉर्म पाठवायचा होता. मी एबी फॉर्म पाठवला. एबी फॉर्म पाठवल्यानंतर मी जेव्हा गाडे साहेबांना पाठवला. मी म्हटलं की मी माझ्या पी एकडे ठेवला, तुम्हाला भेटला आहे का, माझी सही झालेली आहे. ज्यानंतर ज्याला अधिकार दिला आहे त्यांची सही झालेली आहे. व्हॉट्सअप बघितला तर त्याच्यावरती गोल स्टॅम्प असतो रिपब्लिकन पार्टीचा, तो होता. आणि मग मी प्रयत्न केला दुसरा ए बी फॉर्म पाठवण्याचा, पण वेळ फार कमी होता. दुसऱ्या दिवशी तो प्राप्त झाला. त्याच्यामुळे टेक्निकली जरी ते अपक्ष उमेदवार किंवा पुरस्कृत उमेदवार असले तरी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांचा तो हक्क होता. आमच्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे तो त्यांना तो प्रॉब्लेम निर्माण झाला, परंतु ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे लोकांना ते ते समजलेच आहे की काहीतरी कुठेतरी चूक झाली असेल. आहेत हे मागासवर्गीयांचा प्रश्न ते रेटून धरतात, वंचितांचे प्रश्न रेटून धरतात, सामान्य जनतेचे ते प्रश्न रेटून धरतात. आणि एक नौका उमेदवार नाही की शेवटच्या क्षणी कुणी त्याला कोणातरी कोणाला तरी एबी फॉर्म द्यावा म्हणून उभं केलं, अशातले व्यक्ती नाही आहे. त्याच्यामुळे O B C, S C, S T प्रचंड मताधिक्याने गाडे साहेबांना मतदान करणार आहेत. आणि असं होत असं चुकून होता कामा नये की गाडे साहेबांची सीट निघून गेली. तसे जर झालं तर मला आश्चर्य होणार वाटणार नाही. अशा प्रकारची गरज आमच्या उमेदवाराला नाही. आमचा उमेदवार त्यांच्या उमेदवारापेक्षा प्रचलितच आहे. बाळासाहेब आदरणीय आहेत. बाळासाहेबांनी समजून घेऊन आमच्यासोबत जागेचं वाटप करायला पाहिजे होतं. त्यांचं आघाडीसोबत जागा वाटप विस्कटलं. मग आमचा मूळ पक्ष आहे, हा मूळ पक्षाने अनेक उमेदवार उभे केले आहेत. बाकीच्या गटातटांबद्दल मला बोलायचं नाही आहे, त्यांनी ते एकही उमेदवार उभे केलेले नाही. आम्ही अनेक उमेदवार उभे केले करता आणि आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा आम्ही उमेदवार उभे केले. तेव्हा बाळासाहेबांना अशा प्रकारची विनंती मी केली होती की मताचं विभाजन होऊ देऊ नका, आपण जास्त सीट घ्या, सत्तर टक्के घ्या, ऐंशी टक्के घ्या, परंतु मूळ पक्ष जो बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केला, बाबासाहेब आंबेडकरांचा आजांचा पक्ष, आमच्या बापाच्या बापाचा म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष, कुठेतरी तुम्ही सहानुभूतीने विचार करा, भावना तुम्ही या पक्षाशी जुळून घ्या, कारण की हा पक्ष ओरिजिनल आहे बाबासाहेब आंबेडकरांचा. तसं घडलं असतं तर कदाचित आजच ही सीट विजय असं आपण घोषित करू शकलो असतो, पण आजही फाईटमध्ये आहे आणि गाडे साहेबच निवडून.